मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. RK steel and कॉर्पोरेशनचे संचालक श्री आनंदराव खरोटे आणि सौ रंजनाताई खरोटे यांच्या विवाहाचा 47वा वाढदिवस उत्साहात साजरा. सुविधा हार्डवेअर ते RK steel and corporation अशी हार्डवेअर आणि बांधकाम साहित्य क्षेत्रामध्ये गरुड झेप घेणारे श्री आनंदराव खरोटे आणि सौ रंजना खरोटे यांच्या विवाहाचा वाढदिवस सन्मान युगतर्फे केक कापून साजरा करण्यात आला.
कष्ट, जिद्द, परिश्रम, चिकाटी आणि प्रामाणिकपणा याचं दुसरं नाव म्हणजे खरोटे परिवार. गेल्या 30-35 वर्षांपासून मी खरोटे परिवाराला ओळखतो. त्यांचे आमचे खूप स्नेहाचे संबंध आहेत. सातपूर कॉलनीमध्ये सुविधा हार्डवेअर या नावाने अगदी छोटंसं दुकान आनंदराव खरोटे आणि रंजनाताईंनी केलं. रंजनाताईंचे मी 12-12 तास त्यांचे कष्ट पाहिलेले आहेत. पण खरं तर पेट्रोल पंप ते RK हा जो प्रवास हा प्रचंड मेहनतीचा, प्रचंड कष्टाचा आणि प्रचंड संघर्षाचा आहे. आणि या संघर्षातून RKचं सगळं साम्राज्य उभं राहिलं. आपल्याला माहीतच आहे की सन्मान युगतर्फे मंगेश खरोटे यांना पण सन्मान पुरस्कार आपण दिलेला होता. या निमित्तानं आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे मित्र श्रीयुत आनंदराव खरोटे आणि आमच्या भगिनी रंजनाताई खरोटे यांच्याविषयी 47 वर्ष विवाहाला पूर्ण झाल्याबद्दल आपण सन्मानमध्ये एक विशेष पुरवणी आपण प्रसिद्ध केलेली आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. सन्मानतर्फे आपण त्यांचा या उभयतांचा या कष्टाळू जोडीचा आपण वाढदिवस साजरा करत आहोत. मी आनंदराव खरोटे आणि रंजनाताई यांना विनंती करतो आपण केक कापून वाढदिवस साजरा करावा.
Happy anniversary papa and I.
Happy anniversary.
आणि
Happy anniversary papa.
Thank you.
Happy anniversary I. Anniversary तर बनती आहे ना.
बनतीये पण सगळं बनतंय, पण असं गालाला नाही बनत आहे.
कीर्तिताई.
विवाहाच्या वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देतो आणि मी कीर्तितांना विनंती करतो की मम्मी पप्पांशी दोन शब्द बोलावं. बोल क्लोजअप घेऊन.
आज जे आहे आम्ही आमचं सगळं जे साम्राज्य आहे ते आमच्या आई पप्पांमुळे आहे. त्याच्या ह्या साम्राज्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि त्यांनी दिलेल्या त्या मुलाबद्दल त्यांचेही धन्यवाद.
खरोखर निलेश आणि अनिता आणि मंगेश आणि कीर्ती हे त्यांची जी पुढची पिढी आहे ती खरोखरच त्यांच्याप्रमाणे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून प्रगती करत आहे. मी अनिता त्यांना विनंती करतो एक दोन शब्द बोलावं.
आई आणि पप्पा यांनी खूप मेहनत केलेली आहे. त्या मेहनतीमुळेच आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे. म्हणजे आम्ही जी मजा करतो त्यांच्या याच्यावरच करतोय. त्यांनी खूप कष्ट केलेले आहे आणि ते दोघंही खूप छान आहे, खूप प्रेमळ आहे.
अच्छा, मंगेश.
आज आई पप्पांच्या लग्नाला 47 वर्ष पूर्ण झाले. त्यांनी आम्हाला अतिशय कष्टातनं आणि त्यांच्या दोघांच्या मेहनतीतनं आम्हाला घडवलं आहे आणि आम्ही त्यांनी दिलेल्या संस्कारांना पुरेपूर प्रयत्न म्हणजे आमच्या ह्याच्यातनं पूर्ण करून आणि त्यांच्याबरोबरीने आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. असं यांच्याबरोबरच पुढे प्रयत्न करत राहू आणि असं पुढे राहत राहू.
रंजना, ते आपल्याला आठवत असेल की तुमच्या विवाहाचा 25वा वाढदिवस होता आणि त्याचं सूत्रसंचलन सुद्धा मीच केलेलं होतं.
हो हो,
हो, माहिती आहे मला.
तुमच्या दुकानाचं उद्घाटन होतं, त्याचं सूत्रसंचलन मीच होतं. कारण खरोटे परिवाराचे आमचे खूप चांगले आणि स्नेहाचे संबंध आहेत आणि त्यांच्या प्रत्येक आनंदाच्या क्षणामध्ये त्याचा साक्षीदार आहे. लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि 50वा वाढदिवस आम्ही सन्मानतर्फे येत्या 3 वर्षात आम्ही साजरा करू. धन्यवाद.
एरंडे साहेबांचा मोठमोठा धन्यवाद.
तुम्हाला पण धन्यवाद.
त्यांनी हे वेळात वेळ काढून हे केलं त्याच्याबद्दल तुमचा धन्यवाद.
वेळात वेळ काढून इथपर्यंत आले.
महत्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे बिझी हे शेड्यूल बाजूला करून आमच्या याच्यात आले, याबद्दल तुमचं धन्यवाद.
लक्षात ठेवतात. सहभागी झाले.
हा खूप छान असं कोला झालंय कीर्तिताई
नाही, छान, मस्त
हो,
आणि असं फ्रेम करावं असं
बनवलं. छान छान, अतिशय
छान आहे, छान आहे,
छान असं कोला झालंय.
सुंदर.
छान आहे, छान आहे.
छानच केलंय. Many many thanks.
Yes, चला.
यावेळी मंगेश खरोटे, सौ कीर्ती मंगेश खरोटे, सौ अनिता निलेश खरोटे, सन्मान युगचे संपादक रवींद्र एरंडे उपस्थित होते. आपल्या आई वडिलांना निलेश खरोटे यांनी मोबाईलद्वारे शुभेच्छा दिल्या. सन्मान न्यूज 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.